हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा. ताई, त्या अ, सातारा ताईंचा तो अनुभव आहे बघा, ते हात अ, येतात त्यांच्या समोर.
हो. हो ना, किती छान आहे ना तो.
बापरे, किती म्हणजे अजब गजब आणि किती भयानकच आहे तो अनुभव.
<laughs>
ऐकायला ऐकून भीतीच वाटते पण पण आ, म्हणजे अद्भुत अनुभव आहे सगळे.
हम्म. पण ते श्रद्धा अद्भुत आहे, अद्भुत आहे त्यांचा अनुभव. त्यांचे खूप अजून अनुभव आहेत भरपूर.
हो ना, ती अ, नावच दिसत नाही पण सातारा ताई असं मी आता तो ऐकला ना, आधी पण ऐकला होता, मी डबल ऐकते.
हां. <chuckles>
अ, आणि त्या कोणत्या आहेत त्या प्राध्यापिका ताई अजून? त्या काय नाव काय नाव त्यांचं?
हां, प्रोफेसर ताई त्या. हं. <laughs> हां, कोकणात कोकणात हां, त्या पण खूप फिरतात.
लक्षात. हा, त्या पण हा, त्या खूप ठिकाणी जातात आणि खूप छान छान अनुभव सांगतात आणि अभ्यासपूर्ण सांगतात.
हं.
मला आ- आवडतं ते त्यांचं पण.
ते महत्वाचं आहे अभ्यासपूर्ण. आपण नाही जाऊ शकत, पण त्यांच्या तोंडून ऐकल्यावर असं वाटतं आपण तिथे जाऊनच आलोय की काय.
हो हो. हा, आणि माहिती पण कळते ना, म्हणजे आ, आपल्या समजा मुलांना कुठे जायचं राहिलं तर आप- ते एक अ, उन- अ, वान अ, वानरांचा अनुभव आहे.
हां. हो ना, हो ना. <chuckles> छान आहे.
तो पण छान आहे.
खरंच, खरंच.
हं, की म्हणजे असं कुठे गेल्यावर मुलांना असू शकतंय असं, तर आधी विचारून घ्यायचं.
ज्योतिताई आहेत त्या, ज्योतिताई.
अच्छा.
इंजिनिअरिंग कॉलेजला प्रोफेसर आहेत आणि त्या.
हो ना. खूप.
साध्या-सुध्या नाही आहेत त्या, एकदम क्वालिफाईड आहेत.
हो ना. हो हो, खरे.
म्हणजे त्यांच्यापर्यंत आपली खरंच बघितलं तर काहीच पोच नाही.
नाही, खरीच गोष्ट आहे. खरी गोष्ट आहे.
हं, किती हायली क्वालिफाईड आहेत त्या.
हो हो.
हं.
आणि आवड पण आहे भगवंताची, किती आवड आहे, किती अगदी मनापासून बेंबीच्या देठापासून त्या सांगत असतात देवाविषयी.
हो, हो, हो. अ, सांगतात. हो, हो.
खूप श्रद्धा.
आणि हळव्या पण तेवढ्याच आहेत.
हो, खरंय.
हं.
आणि तुमचा तो एक अनुभव ऐकला मी की तुम्ही अ, एकादशीला नुसतं पाण्यावर अ, करतात अ, ते उपवास, उपासना काहीतरी.
हं. हां, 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 हां. हं, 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 हं.
तर तुम्ही कोणती रेस हे सांगितली ती therapy?
Water water fasting, water fasting हां.
Water therapy, water fasting.
YouTubeला पण सर्च केलं तर होईल.
हो का?
हं.
बरं.
फार छान आहे ते.
हम्म, छान होता तो पण अनुभव तुमचा.
हं. हो, फार सुंदर आहे ते.
कि आणि तुम्ही किती जणांशी नुसतं अ, म्हणजे हे पण ऐकून पण घेतात आणि शिवाय नंतर पण तुम्ही स्पेशल बोलत राहतात बऱ्याच जणींशी.
नाही मग काहींना कसं गाईडन्स करणं पण महत्वाचं आहे ना.
<chuckles>
उगाच नुसत्या श्रद्धेपोटी त्या अंधश्रद्धेत गुंडाळलं नको जायला.
हा हा. हा हा हा. त्या अ, तेच ना ताई, ते दत्तपुत्र म्हणून आहे.
त्यामुळे समजावून सांगावं लागतं.
मी तो एक नाही नाही नाही, तो अनुभव म्हणजे मला पण वाटत होतं बरं का आधी, पण एक अनुभव ऐकला मी तेव्हा माझे डोळे उघडले ताई.
हम्म, जाऊ द्या, जाऊ द्या तो विषय. <laughs> हो ना?
हो, म्हणजे हे ते पण अनुभव तुम्ही शेअर केले ते फार चांगलं झालं.
हं, मग आपल्यामुळे जर
कारण काही अनुभव ऐकवले जातात, काही नाही राहत ऐकवले.
हो, हो.
मग नाही तर मग तोपर्यंत आपली गाडी पुढे नको जायला असं होऊन जातं ना ते.
खरंय, खरंय. हं, बऱ्याच जणांचं नुकसान झालं असतं ना नाहीतर.
हो हो.
हं.
खूप सुंदर अनुभव. खूप तुम्ही समाजकार्य पण करतायत, लोकांचे डोळे उघडवतात आणि विशेष करून बायांना पण समज येते.
हं. हां. <chuckles> हो, स्त्रिया जागरूक होतायत मला त्याचा आनंद आहे.
हं. चालतंय.
त्यामुळे कसं सामाजिक अ, जागरूकता जागृती पण होणं गरजेचं आहे ना.
खूप खूप खरंय ना एक.
आणि श्रद्धा तर असावी, पण अंधश्रद्धा नसावी.
हा. हो ना. एक वेळ तुम्ही देवाला गेलं नाही ते चालेल, पण ह्या अशा अंधश्रद्धेच्या याच्यात तर मुळीच नको जायला.
हं. गुरफटू नका. अगदी बरोबर आहे. खरं आहे.
हं. चालतंय. मी हा हा.
आणि कसं आहे, चांगले लोकं समाजात भरपूर आहेत आपल्याकडे. पण कसं आहे, त्याचा गैरफायदा घेणारे एखाद दोन तरी निघतात ना.
हो. हो. हो शं दिसून येत नाही ते फार उशिरा कळतात कधी.
हां. मग पुण्यालाच अ, किती सापडून गेले मध्ये.
मग हो ना, हो ना. म्हणजे मला पण नवीन होतं ते, कळलं मला पण ते.
म्हणून भीती वाटते. पुण्याचा ना तो कोण बाबा होता तो.
हो ना.
हं.
काय लोकांचे पाय धरावे ताई.
तेच ना.
आमच्याकडे एक महाराज आले होते.
हं, हं.
अ, होते चांगले होते ते, मी नाव काही सांगत नाही पण अ, सगळ्यांनी फुलांचे हार घातले राधा कृष्ण म्हणून त्यांना.
हं. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
पण अ, सगळ्या माझ्या सगळ्यांना बायांनी घातले.
हं.
मग ते- पण मी माझ्या नवऱ्याला घालायला लावला <laughs> आणि मी हात लावला माझ्या नवऱ्याला.
हां, बरोबर आहे. खरं आहे.
तर तुम्ही कितीही मोठे राहा, माझ्या पतीपेक्षा कोणी श्रेष्ठ नाही.
अगदी बरोबर आहे. श्रेष्ठ नाही. कसं बोललात?
<laughs>
मला हे पटतं.
खरी गोष्ट आहे. कोणी आहे ना, देव दिलेला आहे ना आपल्याला त्याच्या रूपाने.
मग काय खरं आहे.
कशाला. हम्म.
तुम्हाला वाटतं तर आपल्या नवऱ्यालाच देव समजा ना, त्याचं करा पाहिजे तर.
खरी गोष्ट आहे. खरंय.
<chuckles> नाही का?
हम्म.
हं.
चालतंय. मी तुम्हाला एक छोटा अनुभव सांगते. आम्ही त्र्यंबकला गेलो होतो.
सांगा, सांगा.
अं, सगळे माझे सासू सासरे, माझ्या नणंदबाई पण होत्या, माझी जाऊबाई, मी, माझे जेठ आणि मुलं, मिस्टर.
हां, हां. हां. हं. हं, हं. हां, हां. हं.
मग तेव्हा आरती चालू होण्यासाठी थोडासा वेळ होता.
हं.
अं, त्र्यंबकला सगळे ते शक्तिपीठ आहे बघा.
हां, हां, हां. हो, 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 हो.
हा, सगळ्या देव्या पण आहे, कालभैरव आणि हनुमंतात अं, पंचमुखी हनुमान पण आहे.
हं. बरोबर. हां, हां.
मग आरतीला थोडा वेळ होता, मग आम्ही जप करायला बसलो आणि मनात मी खूप कळकळून प्रार्थना केली. तेव्हा मी खूप नवीन होती.
हां, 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 हां.
आणि असं एक हे आलं होतं मला नै नैराश्य.
हां, बरोबर. येतं ना प्रत्येकाला असा एक पॉइंट येतो, की त्यावेळेला असं होऊन जातं.
हा. हा. हम्म. मग अ, मी मनातल्या मनात प्रार्थना की मला आरती मिळाली पाहिजे, की देवा स्वामी समर्था माझं तू हाक ऐक, मला आरती मिळाली पाहिजे.
हां, हां, हां. आई गं! हां, हां.
आणि काय ताई ते मग ते गुरुजीच उठवतात ना, तर पहिल्यांदा मलाच उठवलं ताई.
हो, हो, हो. अरे वाह!
<laughs> आणि महालक्ष्मीची आरती करायला सांगितली.
<chuckles>
त्या कोल्हापूरची महालक्ष्मी.
वाह, वाह, वाह! हां.
नंतर लगेच आणखी पुढचं ऐका, की माझ्या जाऊबाईंना तुळजाभवानीची आरती करायला उठवलं.
हां.
आ, माझ्या नणंदबाईंना अ, सप्तशृंगीची आरती करायला उठवलं. एकाच घरातले आम्ही.
अरे वाह! एका घरातले कसे काय बघा.
हां.
हं.
अचानक कसं काय त्यांनी त्यांनी ते वेगवेग आम्ही तरी थोडं वेगवेगळ्या बाजूने उठलं होतं. त्यांना थोडी माहिती की हे एका घरातले असं.
नाही. हो, हो.
हां, पण मग ते माझ्या नणंदबाईंची मान दुखत होती. तर आमच्या त्या म- कॉलनीतल्या मंगल काकू सांगितलं होतं पहा मागे त्यांनी घेतली ती.
हं. हां. हां, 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 हां.
हां आणि अ, माझ्या सासऱ्यांना कालभैरवांची आरती करायला.
हां. अरे वाह!
हां, बापरे! माझा तो दिवस एवढा आनंदाचा होता आणि मला आरती केल्यानंतर समजलं की माझ्या सासऱ्यांना पण कालभैरवांची आरती करायला सांगितली होती.
अच्छा, अच्छा. हो का? हां.
हां, त्या कारण ते मागे लक्ष नाही राहत ना, आपण असं पुढे उभं राहतो आणि मग नंतर ते मागच्यांना पाहत नाही मग आपण मागे कोण काय करतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
म्हणजे मी मला जे वाटलं होतं त्याच्या कित्येक पटीने मला भगवंताने किती दिलं याचा त्या दिवशी मला खूप आनंद झाला होता.
मग बघा किती म्हणजे प्रचिती येते ना ताई.
हां, खरंच प्रचिती आली.
हो.
हां.
खूप छान. छोटा आहे पण एकदम बेस्ट आणि खूप छान आहे ताई आम तुमचा एखादा आहे का तयार केलेलं तुमचं?
हं. अ, मी एक अ, हो, हो, हो. आहे, आहे. एक छोट्या मुलांचं गणपतीचं गाणं आहे.
हां, बरं.
ते मागे नाही का ते लहान मुलं म्हणतात, आमच्या पप्पाने गणपती आणला.
हो, हो, हो.
<chuckles> बघा त्याच्यातलं एक अ, गाणं केलेलं आहे.
<laughs> हां. हां.
तसंच मी लहान मुलांच्या सारखं म्हणते.
अरे वाह, वाह! बोला किती छान ताई.
<chuckles>
<chuckles> हं.
गोडंबा गोडंबा गणपती हा, गोडंबा गोडंबा गणपती हा, ठुमकत ठुमकत आला पहा, ठुमकत ठुमकत आला पहा. इवले इवले डोळे लांब लचक सोंड, इवले इवले डोळे लांब लचक सोंड, हत्तीचे बसवले तुला रे तोंड, हत्तीचे बसवले तुला रे तोंड.
हं.
गोडंबा गोडंबा गणपती हा, ठुमकत ठुमकत आला पहा. मोठे मोठे कान दिसता किती छान, मोठे मोठे कान दिसता किती छान, लाडू मोदकांचा नैवेद्याला मान, लाडू मोदकांचा नैवेद्याला मान. गोडंबा गोडंबा गणपती हा, ठुमकत ठुमकत आला पहा. दुर्वा आणि लाल फुले तुला वाहिली, हसरी तुझी मूर्ती मला भावली. दुर्वा आणि लाल फुले तुला वाहिली, हसरी तुझी मूर्ती मला भावली. गोडंबा गोडंबा गणपती हा, ठुमकत ठुमकत आला पहा. हातात परशु अन कमळ, हातात परशु अन कमळ, बाळ मी तुझा खूप निर्मळ, बाळ मी तुझा खूप निर्मळ. गोडंबा गोडंबा गणपती हा, ठुमकत ठुमकत आला पहा.
काय सुंदर!
<laughs>
मी आता हे शाळेत पण घेईल मुलांचं.
<laughs> तेच ना ताई, मी हे याच्यासाठी सांगते की भगवंतासमोर आणि लहान मुलांसमोर जर याचे उच्चारण झालं तर ते वातावरणात जाईल आणि मला त्या गोष्टीचा भगवंत मला अजून आनंद देईल.
<laughs> हां. हां.
मी खरं याच्याच करता सांगते ताई.
खरंच, खरंच, खरंच. अतिशय सुंदर. तुमचा ह्या व्हिडिओ ऑडिओ क्लिप तयार व्हायलाच पाहिजे. सीडी घरोघरी पोहोचल्या पाहिजे. मी नक्की यासाठी नक्की प्रयत्न करेल ताई. फक्त तुमचं आता जरा अ, वाढू द्या किती आहेत ते.
चालेल ताई मग.
मग मी पण इकडे किती तुमचं एक अ, तयार होतं, त्या पद्धतीने आपण करू शकतो ते.
काय काय? हम्म हम्म हम्म. हो हो.
हां.
आहे जवळजवळ अ, पन्नास ते साठ गाणी तयारी ताई.
अरे बापरे!
हो.
हां, मग?
त्याचे म्हणजे कच्चे कसे तयार केले, त्याची तारीख, वार, सगळं वर्ष सगळं लिहून ठेवलेलं आहे मी कच्च्या वहीमध्ये.
वाह! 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 मग हे ना ताई गाऊनच आपण हे करूया. मी तुम्हाला नक्की सपोर्ट करते.
हं.
मी केंद्रे दादांशी बोलेल.
अरे बापरे!
हां, कारण अ, केंद्रे दादांचं कसं त्यांचं ते प्रिंटिंगच पण आहे ना.
अच्छा अच्छा.
हां, तर मी बोलते स्पेशल त्यांच्याशी. फक्त माझे हे दोन चार महिने जाऊ द्या रिटायरमेंटचे, मग मला जरा फिरता पण येईल.
हो हो हो.
आणि अ, माझ्या बहिणीने पण अशा सीडी तयार केल्या होत्या पूर्वी.
अच्छा अच्छा.
हां, ती पण लेक्चर प्रोफेसर आहे ना कॉलेजला.
अरे वा, कुठे?
हां, इथे ठाण्यातच.
अच्छा.
माझं माहेरच इकडे आहे ना.
मुंबईच हा.
मुंबईतच आहे सगळं.
हा.
तर अ, ती लेखिका आहे, व्याख्याती आहे.
अरे वा. वा वा वा.
ती आता ह्या वयात पण आता पी एच डी करते आहे.
अरे वा.
हां, कारण आता मुलं शिकले मोठे झाले. मग आता वेळ मिळतोय तर ती आता मुलं फॉरेनमध्ये इकडे-तिकडे आहेत.
हो हो.
सोळा
हा, तुम्ही मी फॉरेनचा व्हिडिओ पाहिलेला आहे, तुम्ही विमानात बसले होत्या. <laughs>
हां, तो हां, हां. आणि अ, म्हणजे आता तिची मुलं एकदम सेटल, माझे मुलं सेटल. मग आता आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ॲडमिशन घेतो आणि काही ना काही करत राहतो.
हा. अरे वा. हा ताई, मग माझा पण तोच विचार आहे. मला म्हणजे अ, बालसंस्काराचं आवड होती ना, तर मी इथे नाशिकला आल्यावर बालसं म्हणजे केंद्र शोधून काढलं आणि बालसंस्कार वर्ग घ्यायची ताई.
हां, हां, हां. अरे वाह! अरे वाह! किती छान हो ताई. म्हणजे आपल्याला ज्याच्यात आवड आहे ना ताई, त्याच्यात आपण केलंच पाहिजे.
हो हो ते.
आता मला समाजकार्याची खूप आवड आहे. म्हणजे ते ट्रेनमध्ये भीक मागणाऱ्या मुलांसाठी वगैरे मी शाळा सुरू केलेलं तुम्हाला तर माहितीच असेल.
हम्म.
पण त्याच्याबरोबर मी हस्तरेषेचा पण अभ्यास बराच केलेला आहे.
अ, हा, हे ऐकलं होतं मी हस्तरेषेचा.
हां.
आणि शिवाय तुम्ही अ, वास्तुतज्ञ पण आहे काहीतरी वास्तूचा.
वास्तूचं पण केलेलं मी. म्हणजे हे वेगवेगळे कोर्स करतच राहते.
हम्म.
मला आवड आहे या गोष्टीची. पण माझा पत्रिकेपेक्षा हातावर जास्त विश्वास आहे.
चांगलं आहे तुम्ही.
कारण ते आपण आईच्याच पोटातनं घेऊन येतो ना मूठ वाळून.
हो का? हो, हो.
हां, मग ते पत्रिका कसं डॉक्टर वेळ सांगतील त्याच्यावर आपण पत्रिका काढतो.
हो, हो.
पण हां, सेकंदाने पत्रिका बदलते कारण मी ते पण अभ्यास केलाय कारण त्याचं गणित खूप कठीण असतं.
इकडे-तिकडे होऊ शकतं असं नसतं ते अगदी.
पण तरी मी तो कोर्स केलेला आहे.
अच्छा.
ते पण मी पदवी प्राप्त केली आहे, परीक्षा दिलेली आहे, सगळं आहे.
बरं.
पण माझा कल नंतर माझा विश्वास हस्तरेषेवरच गेला जास्त.
अच्छा, अच्छा.
हां, नंतर हां.
आणि स्वा किंवा आपण स्वा म्हणजे स्वामी सेवा किंवा कुठल्याही भगवंताची मनापासून सेवा केली तर आपल्या हस्तरेषाही बदलू शकतात, असं मी ऐकलेलं आहे ताई.
ताई दर सहा महिन्याने तुमची हातावरची रेषा बदलतेच.
हं, हं. हं.
हां, दर सहा महिन्याने म्हणजे मी एकदा हात बघितला ना ताई, की मी परत त्या व्यक्तीचा सहा महिने बघत नाही हात.
हं, हं, हं. हां.
हां, माझ्याकडे किती कस्टमर आहेत म्हणजे येतातच पूर्वीपासून येतात.
बापा बाप! किती कामं करतात ओ ताई तुम्ही धन्य आहे गड्या.
नाही, आवड होती ना ताई. आता तुम्हाला सांगते इकडे मुंबईत खूप जलप्रलय झालेला, आठवतो तुम्हाला खूप पाऊस?
हं. हो, हो, हो.
हां, तर त्यावेळेला आम्हाला अ, एक ट्रेनिंग लागलेलं होतं.
हं, हं.
आणि तेव्हा तर अ, माझी मुलगी कितवीला होती, दहावीला वगैरेच होती. खूप वर्ष झाले ना या गोष्टीला.
हं, हं. हो, हो.
हं.
तू
तर ताई तुम्हाला सांगते आम्ही ट्रेनिंगमध्ये होतो आणि आमचे अधिकारी व वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे की राजपूत मॅडम ट्रेनिंगला असल्या की यांच्याकडे सगळे हात बघायला येतातच. <chuckles> मग आमचे अधिकारीच सांगायचे, की फुकट बघू नका, त्याचं तुम्हाला लाभ मिळणार नाही.
<laughs> हां, हां.
त्याचं काहीतरी तुम्ही अ, हे करा.
हां, हां.
आणि ते अधिकारी कोण होते?
हो, हो.
जरग म्हणून साहेब होते, की जे पुण्याच्या हे पुस्तक निर्मितीच्या ह्याच्यामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग आहे.
हं, हं. अच्छा, अच्छा.
तर अ, त्यांना माझा कसा अनुभव आला, एकदा ना अपंगांचं मोठा मेळावा भरवायचा होता.
अच्छा.
आणि न आमच्या नगरपालिकेच्या इथे हॉस्पिटल आहे ना कल्याणचं रुक्मिणीबाई, तिथे मोठं मॅनेजमेंट केली आणि दुपार झाली तरी एकही अपंग नाही आला हां. आणि ते की त्यांच्यावर उपचार करायचेच आहेत बुवा आणि त्यांच्या नोंदी करायच्या आहेत की किती अपंग आहेत, मग त्यांना सगळ्या सोयी देऊ.
हां, हां, हां.
दुपार झाली तरी पण नाही.
हं.
आणि मग मी फक्त त्यांना, कारण आपण अधिकाऱ्यांशी मी काही फार जास्त बोलणारी नाहीये.
हां, हां.
मग मी एका मॅडमला त्या बोलली आणि तेव्हा माझं वय पण थोडं कमी होतं ना आता, आता तर बरंच आहे.
हां, हां, हां. हो. हां, हां, हां.
मग एका सीनियर मॅडमला बोलली, म्हटलं मॅडम ही अरेंजमेंट जर अशी केली ना सगळी, बघा म्हटलं कसं सगळे अपंग येतील इकडे, म्हणजे आपल्याला त्यांचा शोध लागेल, त्यांच्यावर आपण उपचार करू शकू.
हं, हं. हां, हां.
मग त्या मॅडमने साहेबांना सांगितलं, जरग साहेबांना.
हां, हां. हां, हां.
मग साहेब अ, त्यावेळेला पण ते तसे वयस्कर होते. मग ते बोलले, माझा पूर्ण विश्वास आहे की दिशा बदलली की माणसाची दशा बदलते.
हं, हं, हं.
हे वाक्य त्यांच्या तोंडून आलं त्यावेळेला.
हो.
आणि एका शब्दात सगळी अरेंजमेंट चेंज केली.
हां, हां, हां.
आणि काय सांगू ताई तुम्हाला, दहा मिनिटात एवढी रांग लागली की रात्री आम्हाला आठ वाजेपर्यंत थांबावं लागलं तिथे.
हां, हां, हां. हां, हां. आई गं! म्हणजे अशी कोणती तुम्ही युक्ती काढली? <chuckles>
नाही, नाही वास्तू आहे ना हे, वास्तुशास्त्राचाच नियम आहे ते.
हो का?
काय वास्तू जादू नाही काही ती. जादू-बिदू काही नाही आपल्याकडे. फक्त हे वास्तूचं सांगते मी माझा अनुभव हो वास्तुशास्त्रानुसार.
अच्छा.
आणि त्याच अ, काळामध्ये काय झालं खूप पाणी पाऊस आलेला ना, तर हां, मग ते
अच्छा. हो, तुफान होता तेव्हा. बिल्डिंगाच्या बिल्डिंगा खाली गेल्या होत्या म्हणे खूपच.
हो, बापरे! आमच्या घरात तळघरात तळ सगळं खालून पाणी येत होतं वर-वर.
बापरे!
ते तर फार वाईट अवस्था होती. आणि मग त्यावेळची गोष्ट सांगते, त्या ट्रेनिंगला पण काय झालं, सगळे सा साहेबांची परमिशन घेऊन मग मला एक रूम दिली आणि तिथे सगळे हात बघायला आले.
हं, हं. <laughs> अरे वाह!
<chuckles> आणि मी तर मजा म्हणून बघत होती. कारण मी त्यावेळेला शिकतच होती आणि आवड होती.
हां, हां. हां. हां, हां.
आणि बघता-बघता एका सरांचं असं दिसलं, की हे सु सुसाईड करणार आहेत.
अरे बापरे!
आणि मला ना एकदम काळजाचा ठोका चुकला माझा.
हां, हां.
आणि त्यांनी मला मग अ, त्यांचा हात-बीत बघितला आणि मग मला म्हटले, "मॅडम मला ना या इलेक्शनला उभं राहायचंय."
हं. अरे! हां, हां, हां.
हं, तेव्हा लगेच इलेक्शनच येणार होतं.
कुठल्यातरी निमित्त लागतं ना त्या गोष्टीला.
हां, हां. तर मग मी काय बोलली त्यांना, म्हटलं "सर कशाला इलेक्शन-बिलेक्शनच्या भानगडीत पडता?
हं, हं.
नाही पडायचं म्हटलं आपली नोकरी आहे ना, ती छोटी का असे ना चतकोर भाकरी पण आपल्याला कायमस्वरूपी पुरणारी आहे ना नोकरी.
हं.
का जास्त हाव करायची?"
हं, हं.
असं समजावून सांगितलं. पण कसं मी असं डायरेक्ट नाही सांगितलं असं काही, की असं योग आहे असं.
हं, हं, हं. हां. हो, हो.
पण तरी त्यांच्या मित्रांना मी सांगितलं, की म्हटलं "सर तुम्ही आता फ्रेंडच आहात, तर तुम्ही फक्त यांना याच्यापासून परावृत्त करा.
हां, हां. हां, हां.
इलेक्शनला नका उभे राहू असं.
हं.
कारण थोडंसं क कमी दाखवतंय म्हटलं, पण असं नाही सांगू शकत ना, म्हणजे जर हे जाणारच आहे असं सांगितलं, तर जाणार न जाणारा माणूस पण आधीच काहीतरी करून घेईल, असं नको व्हायला.
हां. हं. हां, हां. हं, हं, हं.
आणि ताई तुम्हाला सांगते तो दिवस गेला, इलेक्शन आलं आणि मला काही दिवसांनी काय झालं, कळलं की सरांनी सुसाईड करून घेतलं.
हां, हां. आई गो!
ताई तुम्हाला काय सांगू, मला एवढा मोठा धक्का बसला, की मी मला रात्रंदिवस ते सर डोळ्यापुढे दिसायचे.
हं. नाही, खरं आहे, खरं आहे.
हं.
ते डोळ्यासमोरच ना उदाहरण मग साहजिक आहे.
हं, म्हटलं मी सांगायला पाहिजे होतं का? मी काही चुकली का?
हां,
आणि मग मा मी डिप्रेशनमध्ये गेली त्यानंतर आणि मग मी घरातलं काहीच बघत नव्हती आणि सगळ्या कामांना बाया ठेवायला लागल्या स्वयंपाकापासून.
आई गं. हो.
नंतर तुम्हाला सांगते सायकॉलॉजिस्टचा खर्च साधा नसतो ताई.
अरे बापरे! हो.
इतका पाण्यासारखा पैसा ओतावा लागला दवाखान्यात. मग माझे वडील, कधी माझे भाऊ.
बाई गं, एवढं मनाला लावून घेतलं ताई.
<unintelligible> हो. म्हणजे ते चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला असं झालं माझं.
हां. हो, हो.
आणि मग माझे वडील माझ्यावर भडकले आणि मिस्टर पण भडकले, की याच्यापुढे कोणाचा हात बघायचा नाही.
हं. हं.
आणि मग त्यानंतर मी दोन चार वर्ष बंद केलं बघणं. मग परत माझी तब्येत चांगली झाली.
हं, हं. <chuckles>
मग परत एकदा काय झालं, वसई विरार म्हणून आहे तिकडचं, इथून खूप लांब आहे तसं बघायला गेलं तर ते. पण मुंबई एरियातच आहे.
हो, हो. हं.
तर तिकडे गेली, तिकडे पण कोणीतरी पुडी सोडून दिली आणि ते राज्यातले लोकं आलेले होते तिथे.
अरे राम! हं.
तर तिथे एका सरांना कळलं. ते आले माझ्याकडे हात बघायला, अपत्यप्राप्ती आहे का वगैरे असं.
हं. हां, हां, हां.
आणि त्यांना बरेच वर्ष झालेले होते लग्नाला.
हं, हं.
मी म्हटलं, "सर आरामात आहे," म्हटलं, "एवढ्या दिवसात व्हायला पाहिजे, दिसतंय हातावर लक्षण."
हं, हं.
आणि ते आता कुठले काय एवढं तेव्हा तर काय मला माहिती नव्हतं, पण नंबर घेतला होता त्यांनी माझा.
हं, हं.
आणि त्यांना खरोखर अ, बाळ झालं, मुलगा झाला.
हं, हं.
आणि ते नंतर किती वर्षांनी आले माहिती आहे का?
हं, हं.
ते झालं तर झालं. आता त्यांचा मुलगा इंजिनिअर आहे आणि ते आता नाशिकला सेटल झाले.
अरे बापरे!
पण त्यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेत तपास करून माझा नंबर शोधला आणि ते आता पुन्हा ह्या वर्षी मला भेटायला आले.
आई गं!
मग त्यांचा एक अनुभव मी शेअर केलेला आहे, की स्वामींमुळे मला कशी नोकरी लागली, काय सगळं ते सांगत होते.
हो का? अरे वाह!
पण एक आहे की स्वामी भक्तीतलेच माझ्या कॉन्टॅक्टमध्ये ते मला असं वाईट अनुभव तर आयुष्यात आला नाहीये.
हां.
जे आले ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये सगळे चांगलेच लोकं आले. पण म्हणून मग मी त्यावेळेला थोडंसं कमी केलं होतं, पण नंतर आता परत चालू केलं, की जाऊ दे लोकांचं समाधान होतंय.
खरं आहे ताई.
अ, आपल्याला काय त्याच्याशी दुसरं ज्ञाना आपल्या ज्ञानाचं कुठेतरी उपयोजन होतंय असं.
हां, हो ताई खरं आहे.
<chuckles>
आ, तेच ना मग आपण अर्जुन राहिलो तर ठिकठिकाणी कृष्णच भेटतात. मला पण तोच अनुभव आलेला आहे.
हो ना?
<chuckles> हो ताई.
<chuckles>
म्हणजे समजा आपल्याला काही अडचणी असल्या किंवा आपलं दुःख असलं आणि ज्याच्याजवळ आपण सांगावं त्याने कृष्णासारखाच सल्ला दिला, असेच आपल्या भाग्याने खरंच मला पण मिळालेले आहे.
हां. हं. हां, कसं बोललात तुम्ही?
अ, कारण आपण अर्जुन झालं पाहिजे पण.
पण आपण अर्जुन झालं पाहिजे.
<laughs>
खरं अगदी लाखात एक बोललात तुम्ही.
नाहीतर मग दुर्योधन राहिलं तर शकुनी मिळणारच हमखास.
अगदी, अगदी. कसं बोललात?
<chuckles>
किती छान.
आणि ताई त्या नुसत्या हातावरून पुत्रयोग आणि तो अ, डीप काय ते आत्महत्येचा पण योग कसा काय दिसतो?
ताई सगळं समजतं. फक्त तुमचा अभ्यास डीप पाहिजे.
बापरे! हम्म.
मला आश्चर्यच वाटतंय हे नुसत्या हाताच्या रेषांवरून कळतं.
हं. हो, हो. माझ्याकडे किती ढीग होता पुस्तकांचा. आता थोडेफारच ठेवले असतील, मिस्टरांनी रागात सगळे टाकून दिले.
हम्म.
तुझ्या संसाराचं वाटोळ होऊन जाईल. तू लोकांचं भलं करायला जाशील.
<laughs> नाही, खरी गोष्ट आहे.
नाही पण आता कसं आता एवढी रिटायरमेंटला आली वगैरे मग आता काय मला जास्त कोणी ओरडत नाही, की नाही जाऊदे करते आता तिला समज पण आलेली आहे.
<laughs> हा. हा, ते तुम्ही सगळं सांभाळून. हो हो.
तेव्हा माझं वय पण कमी होतं ना.
नाही आणि होतं ना ताई, आपण संवेदनशील आहे, साहजिक आहे. तसं अर्जुनाला झालंच होतं ते.
हां. हो, हो, हो. तेच.
हं, हं. ताई, अं, एक कृष्णाचं छान हिंदीतून गीत बरं का, छोटस बस तेवढं सांगते.
हां, हां. हां, गा ना, गाऊन दाखवा. हं.
अं,
हं.
घुंगराले बालों पे मोर मुकुट, घुंगराले बालों पे मोर मुकुट, बड़ी बड़ी आंखें ओठ लाल चुटुक, बड़ी बड़ी आंखें ओठ लाल चुटुक, प्यारी प्यारी मुस्कान मीठे मीठे बोल, प्यारी प्यारी मुस्कान मीठे मीठे बोल, क्या सच में ब्रह्मांड है अब मुंह तू खोल. हे घुंगराले बालों पे मोर मुकुट, बड़ी बड़ी आंखें ओठ लाल चुटुक, गैया चराने जाए ग्वालों के संग, गैया चराने जाए ग्वालों के संग, गोपियों को बार बार काहे करे तंग. हे घुंगराले बालों पे मोर मुकुट, बड़ी बड़ी आंखें ओठ लाल चुटुक, राधा राधा करके पीछे पीछे भागे, राधा राधा करके पीछे पीछे भागे, कालिया नाग के सिर पे छम छम नाचे. है घुंगराले बालों पे मोर मुकुट, बड़ी बड़ी आंखें ओठ लाल चुटुक, गीता का ज्ञान दिया बड़ा अनमोल, गीता क्या ज्ञान दिया बड़ा अनमोल, भजन में आके अब मेरे संग डोल. हे घुंगराले बालों पे मोर मुकुट, बड़ी बड़ी आंखें ओठ लाल चुटुक, बड़ी बड़ी आंखें ओठ लाल चुटुक.
ओह! असं वाटत होतं ऐकताना नाचावं.
<laughs> मग मी नाचूनच घेते ताई.
<laughs> मग मा मी तर डोलायला लागून गेली होती.
घरात कोणी नसला का.
खरंच डोलायला लागून गेली होती. इतका सुंदर आणि ताई तुमचं हिंदी पण किती छान आहे हो.
हम्म. नाही, ते अचानक सुचलं ताई. माझे वडील हिंदीचे शिक्षकच होते, टीचरच होते.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म. आणि म- तुम तुम्ही जशा बहिणी ना, कोणी कुठे कोणी कुठे, तशा आम्ही पाच बहिणी प्रत्येक क्षेत्रात.
हां.
माझी लहान बहीण तर आकाशवाणी केंद्रात आहे, अनाऊन्स करते.
हो ना? अरे वाह! वाह!
मोठी बहीण पण तशीच, दोन नंबरची बहीण पण तशीच.
वाह, वाह! अरे वाह!
आणि एक अ, ला जुळ्या बहिणी लहान, त्या पण तशाच आहेत प्रत्येक क्षेत्रात.
अय्या!
बघा किती छान. म्हणजे ना हे ताई, हे कोणी घडवायला नाही लागत. हे मुळातनं काहीतरी स्वामीच देतात ती शक्ती आणि ऑटोमॅटिक ते होतं आणि घरात आई-वडिलांचे संस्कार फार महत्त्वाचे असतात.
हा. हो. हो हो ताई. आणि ते उचलले गेले पाहिजे पण असं आहे, काही जण उचलतात, एकाच घरातले राहतात, पण काही जण उचलतात, काही उचलत नाहीत.
हे फार महत्त्व
ही उदाहरणं आहेत.
अगदी. हे पण बरोबर आहे. खरं आहे.
हम्म.
खरंच सुंदर ताई, किती सुंदर अनुभव तुमचा.
हम्म.
मला खूप आवडला आणि तुमच्या त्या आवाजावर तर मी इतकी फिदा आहे ना, खूप प्रेम करायला लागून गेली मी तुमच्यावर.
<laughs> अरे बापरे! <laughs> चांगलं आहे, आनंद आहे मला तुमचं.
खरंच, खरंच.
हेच मला ते काय व्हायब्रेशन मिळत आहे ताई. खरंच <chuckles> मला म्हणजे अजून अ, चांगली निर्मिती होईल माझ्याकडून.
<chuckles> हो ना, हो होणारच ताई. आता आपण ना असं छान सीडी पण करू, पुस्तक प्रकाशित करू, छान मस्त करू. मी सगळं तुम्हाला गाईडन्स करेल. आता कसं मी अ, आता मी हे जे वस्ती शाळा जे मी बोलते ना तुम्हाला, मी कशी प्लॅटफॉर्मवर शिकवणं सुरू केलं, कसा त्यांचा शोध घेतला.
चालेल ताई, नक्की. हा हा. हो हो हो.
आता मग काय मणी-धणी काही नसताना अचानक माझ्या ते स अशी स्फुरण चढलं आणि मी डायरेक्ट पुस्तक लिहून काढलं.
हम्म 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 हम्म.
आता ते दिले मी छापायला.
अ, अच्छा.
तसंच तुमच्या कवितांचं पण आपण पुस्तक छान प्रसारित करू, हे प्रकाशित करू आणि अतिशय सुंदर आहे. फक्त त्याच्यातनं आता आपण बालगीतं, स्वामींचे गीतं हे असं सगळं मी तुम्हाला गाईडन्स करेल पर्सनली तो.
हम्म.
हां.
हं, जरूर ताई. ताई माझा तसा भाऊ पण म्हणजे अ, मराठी साहित्यातला उत्कृष्ट हे आहे तो.
हां. अरे!
<chuckles> अभ्यासक आहे.
बापरे! मग ताई तो तर मग गव्हर्नमेंट थ्रू करू शकतो तुमचं प्रकाशन.
हा नाही, माझे मिस्टर करतील तेव्हाच करायचंय मला.
अच्छा, अच्छा, अच्छा.
<laughs> हा, पण मला सहकार्य मात्र सगळ्यांचं हवं, मार्गदर्शन हवंय आणि सगळ्यांचं प्रेम हवंय.
मग काही प्रश्नच नाही. हां. नाही, मी तुम्हाला खूप गाईडन्स करेल ताई.
अ,
मी म्हणजे तुम्हाला इथपर्यंत गाईडन्स करेल ना, की तुमचे बालगीतं असतील ना, तर शाळेत सुद्धा जाऊ शकतं प्रत्येक तुमच्या. म्हणजे महाराष्ट्रातल्या तरी शाळांमध्ये ते प्रत्येक शाळेत तुमचं एक पुस्तक जाईल इथपर्यंत असेल <unintelligible>
चालेल चालेल, काही हरकत नाही. हो हो हो. चालेल, असंच प्रेम ठेवा असं.
हां, श्री स्वामी समर्थ. राहणारच, राहणारच ताई.
श्री स्वामी समर्थ. हो हो ताई, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ ताई. <unintelligible>